न्यायालयासमोर बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या मनोरुग्ण महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. उदगीर शहरातील न्यायालयाच्या समोर रस्त्याच्या कडेला एक मनोरुग्ण महिला 26 जून रोजी सकाळी बेशुद्ध अवस्थेत पडलेली आढळून आली. या महिलेला राज्य राखीव पोलीस दलाच्या महिला पोलीस कर्मचारी मनीषा नागरगोजे यांनी उठवून चहा पाजवण्याचा प्रयत्न केला, परंतु मनोरुग्ण महिला बेशुद्ध अवस्थेत असल्याने त्यांना तातडीने उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता मनोरुग्ण महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती सूत्राकडून देण्यात आली आहे.
चहा प्या, येतोय का? चहा, चहा.
चहा थंड उद्या पहिलं.
चहा प्या. पकड ग, पाजवतो.
नाही, तिला झोपून टाक, हळूहळू, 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 तिला झोपून पाजत तिला. झोपून पिऊ द्या, झोपून पिऊ द्या.
चहा पिता येणार नाही?
काय म्हणाले,
चहा. चहा म्हणलं की? आजू चहा.
गरम आहे.